तू मला चारतस, माझी टी शर्ट आणजा. मला नको सांगू, टी शर्ट आणजा. जा, मी शर्ट देणार नाही. जा, माझ्या वापसला सांग जा.
हे बघा, या साईडला पण आपण आलेलो, शंतनूचं काम चालू आहे. हे बघा, शंतनूने किती कालवे काढलेले आहेत.
त्याची त्या साईडची करपला, या साईडची मारला.
काय ढावला मार, ढावला मार. काय नाही करपला.
एकदम टेस्टी बनलाय काय लंब्या.
मसाला भाई.
ह्यो आपला जाण्याचा प्रवास आहे. तर हा बघा किती झाडी झुडपातून जायला लागतंय आपल्याला. तर आपण आता पोचू आपल्या लोकेशनवर. तर नमस्कार मंडळी, मी Vishal Patil तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण कालवे काढायला आलेलो आहे, कारण की दुपारचा टाईम झालेला आहे आणि दुपारचे वाजलेले आहेत जवळपास 3:30. तर इथं बघू शकता तुम्ही, हे बघा हा प्लेस जो आहे ना तो मोऱ्या साईडचा आहे. तर इथं आपण कालवे काढायला आणि कालवे काढायला माझ्यासोबत पार्टनर आहेत शंतनू आणि जय. ते बघा ते पुढे गेलेत, कारण की ते आता कालवे पूर्ण कुठं आहेत कुठं नाही आहेत ना ते पूर्ण शोधतायत आणि त्याचसाठी आम्ही चाललो तिकडे शोधत शोधत कालवे. तर ते जेव्हा आम्ही तिकडे जाऊ, कुठे कालवे भेटतील ते आम्ही तुम्हाला आज काढताना दाखवणार आहोत. कालवे कसे काढते, कसे असतात हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, आज व्हिडिओमध्ये जाम मजा येणार तुम्हाला आजची व्हिडिओ बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ मिस नका करू. तर चला मग आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊया, कालवे भेटतील तिकडे तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी हे बघा, हे असे कालवे असतात, तर त्याच्यावर आपण साहित्य आणलेलं आहे. तर हे बघा, हा लोखंडी रॉड आहे, त्याच्याने आपण तो फोडणार आहोत. आणि आज बरेच दिवसानंतर आपण fishing ची व्हिडिओ दाखवणार आहोत तुम्हाला. बरेच जण बोलत होते का तू हल्ली व्हिडिओ नाही काढत का, व्हिडिओ बंद केलीस का? तर तसं काय नाही आहे मित्रांनो, आपल्याला थोडा टाईम नाही भेटत त्याच्यामुळं आपले व्हिडिओ येत नाही. पण जसं आपल्याला टाईम भेटते तसं आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो. तर बघा इकडे कालवा आहेत, जसे जसे आम्हाला कालवे भेटतील ना तसं तसं तुम्हाला मी दाखवत जाईल. तर काढताना दाखवतो मी आता. तो एक इकडे कालवा दिसलेला आपल्याला, तर तो तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, एक इकडे आपल्याला कालवा दिसला आहे, आपण त्याला
थोडं खाव.
हे बघा, कारण की त्याची शिंपली आहे ना ॲक्च्युअलमध्ये लय कडक असते. आपला पण हा ॲक्च्युअलमध्ये हा आपला पहिलाच एक्सपिरियन्स आहे, आपण पण पहिल्यांदा आलेलो आहे, कारण की याआधी आपण कधी असे कालवे काढायला आलो नव्हतो. पण पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे, तो कसा वाटेल हे मला आज समजणार आहे. तुम्हाला पण कसं वाटेल हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तो तुम्हाला कालव्याचा गोला जेव्हा निघाल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन.
खाली गोला.
बघा,
आता आम्ही मोबाईल पाण्यात टाकत आहोत.
तर हा बघा, हा आहे कालव्याचा गोला. असे आपण आता सगळीकडं काढत काढत जायचं आणि जर जमलाच तर गाईच, तर जमलाच ना तर आपण याची रेसिपी पण दाखवण्याचा प्रयत्न करू. याची रेसिपी पण मस्त होते, म्हणजे कालवे चवीला जाम चांगले लागतात. तर चला मित्रांनो, आपण आता दुसरीकडे जसे जसे कालवे दिसतील तसे आपण शोधत राहू आणि तुम्हाला मी दाखवत राहीन. तर मित्रांनो, व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा.
ऐका ना,
काय तो
अजून एक कालवा सापडलेला आहे.
तर हा बघा, हा दुसरा भेटलेला आहे. आणि ॲक्च्युली याची जी कालव्याची आहेत ना ते कच पूर्ण साफ करून खायला लागते, कारण की याच्यामध्ये जी कच जाते ना, आपण जी शिंपली त्याची फोडतो त्यावेळेला त्याची जी कच त्याच्यामध्ये राहते.
कालवा सापडलेला आहे.
कालवे जमवलेले आहेत, तीन काढले मी, आता तुम्ही काढा.
कालवा यो बघा,
ए दे घोडा सलिया.
पण भेटलेला आहे कालवा. याने 5 कालवा पकडलेले आहेत आतापर्यंत. एक पण नाही भेटलेला आहे. एक भेटलेला आहे, एक.
आपली पोरांच्या लायकी नाही. मंडळी, हे बघा आपल्या हातात सगळा हत्यार आहे आणि हे कालवे पण आहेत. आपण काय ठेवायला सामान आणला नव्हता, तर आपण इथं शोधू काहीतरी भेटेल ते.
माझ्या हातात सुद्धा
आणि जसे आपल्याला भेटतात ना तसं तसं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की आता एवढ्या भागामध्ये आपण जे भेटवते ना ते बघा इकडे या साईडला शंतनू पण काढते, तर आपण दुसऱ्या साईडला जाऊन बघूया, कारण की कालव्याची ॲक्च्युली साईज आहे ना ती या साईडला छोटी आहे, तर त्या साईडला आपण बघूया मोठी आहे का किती, म्हणजे जर मोठी भेटत असेल तर त्या साईडला बघू, कारण की खायला पण तो चांगला त्याचा भेटला पाहिजे गोला.
पण आता चाललोय.
तर चला मग थोडा जसा आपण हळूहळू जाऊया तसा तसा आता जय पण काढायला सुरुवात करणार आहे. तर हे बघा, जसं आपण बोलवतो ना का आपल्याला मोठा पाहिजे कालवा, तर हा बघा कालवा मोठा आहे. तर आपण आता त्याला काढून दाखवू तुम्हाला का याची साईज किती मोठी होती. याची साईज जरा चांगली आहे. तर यो बघा, तुम्हाला बोललो होतो ना याची साईज जरा चांगली आहे आणि याचा गर बघा किती मोठा आहे. तर याला आपण ह्याच्यातनं काढूया.
किती कडक आहे ना तो बघा. आणि हा बघा, हा याचा गरा बघा किती मोठा आहे. असे भेटले पाहिजे गरे, म्हणजे ते खायला पण चांगले लागतात. आणि हे बघा जयला सांगितलेली बाटली घेऊन ये, तो तिकडे बाटली शोधायला गेलाय. त्याला काचेची बाटली भेटली. ॲक्च्युली आपल्याला काचेची बाटली नको आहे जय, प्लॅस्टिकची बॉटल बघ.
नाही भेटत. कुठंच नाही, बघ ये स्वतः.
काचेची बॉटल नको आहे आपल्याला. जा तिकडे पुढे जाऊन बघ जरा. आणि हे बघा या साईडला पण आपण आलेलो, शंतनूचं काम चालू आहे. हे बघा शंतनूने किती कालवे काढलेले आहेत. म्हणजे आम्हाला एक्सपिरियन्स नसताना पण लाईव्ह एक्सपिरियन्स घेण्यात जाम भारी वाटतंय, कारण की कधी आम्ही काढले नव्हते, पहिल्यांदाच काढलेत, काढायला आलेलो आहे. तरी पण बऱ्यापैकी आम्ही काढलेत. हे उचल शंतनू जरा, हे पडला बघ. ए दे माझ्या हातात. तो पडला होती ना, तो खाली पडलाय बघ.
अगदी राहत.
नाही नाही, धुवानी दे माझ्या हातात, दे ते पण. तर हे बघा, आणि आपण जयला सांगितलेली बॉटल घेऊन यायला, तर तो बॉटल घेऊन आलाय. आणि आपण थांब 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 थांब, कुठनं कापतस?
बोललास का?
हो मग काप तर मोठी जरा काप वरून. हे बघा ही बॉटल आणले. आता या बॉटलमध्ये आपल्याला हे कालवे आहेत ना, हे सगळे कालवे बॉटलमध्ये ठेवायचे. तर आपण त्याच्यासाठी आधी बॉटल कापून घेऊया. जयला सांगितलं, जयला काय जमत नाही तर मीच काम करतोय.
नाही थांब, मीच करते.
तो वरून काप, वरून. अरे तसं नाही करायचं मित्रा. हे घे, हे दगड घे आणि दगड मार. तसं नाही, हातावर मारशील. हे घे, आता त्याला फाड.
ते बरोबर मारून
हां अशी फाडा. ओके, आणि मस्तपैकी बॉटल हे बघा फाडून झालेली आहे. याच्यात आपण पाणी टाकू. चला पाणी घ्यायला जाऊ आधी. आणि फोडलंय, पूर्णच फोडली वरून खालून. आणि याच्यामध्ये मग कालवे भरायचे, कारण की ते कालवे सुकायला नको ना, म्हणून आपण याच्यात पाणी घेणार आहोत. हे बघा बॉटलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता ते कालवे आहेत ना ते आपण त्या बॉटलमध्ये टाकणार आहोत. आणि जय तू आता ही बॉटल घे, तो रॉड हातात ठेव तुझ्या. हे घे.
रॉड ठेव ना खिशात तुझ्या.
तर चला आता आपण गाईच सगळे हळूहळू काढत राहूया. हे बघा किती जमलेत, तर थोडे थोडे आपण काढत राहू.
एक आपण कालवे आता काढायला आलोय, तर कसे वाटले तुला?
एकदम बरा वाटला, खायला सुद्धा मजा येईल नंतर.
खायला ॲक्च्युली ते चविष्टच असतात. तर तुला आपण जेव्हा रेसिपी बनवू मित्रांनो, आपण रेसिपीची व्हिडिओ पण दाखवू या व्हिडिओमध्ये, तर बघा तुम्ही नक्की रेसिपी काय कालवे कसे बनवले जातात.
ऊन बघा, मी या व्हिडिओसाठी उन्हात किती आलो, इथं टॅनिंग होईल चेहऱ्याला, बघा तुम्ही. लाईक करा, सबस्क्राईब करा. सो आलेले आहेत आता. कोण कोण आहे ती फ्लॅमिंगो आहेत बघा, नीट बघा. इथे आहेत टोटल 30 फ्लॅमिंगो आहेत. यो बघा, यो फ्लॅमिंगो भेटलेला आहे कालवा. तर विशालदा चाललेला आहे तिथे बघायला. अरे रे रे रे,
गाईस, तर आता आपले कालवे हे बघा सगळे काढून झालेले, जास्त नाही भेटले कारण की आपल्याला आता जायचा टाईम झाला आहे. कारण की माझा जो पार्टनर आहे ना, तो जे पार्टनर आहे बघा इकडे दोन चालले आहेत, आणि तो जय आहे ना तो पवायला गेलेला आहे. तर त्याच्यामुळं आधी तिकडे फलटण गेले पवायला ना, त्याच्यामुळं आम्हाला कालवे काय काढायला भेटले नाही. तर चला मग याची आपण आता घरी जाऊन रेसिपी करण्याचा प्रयत्न करूया. आणि त्याच्या आधी हे जे पवायला गेलेत ना ते त्यांना शोधूया, कुठं गेलेत हे पण आपल्याला माहिती नाही, तर त्यांना आधी आपण शोधूया आणि शोधल्यानंतर तिकडे गेल्यावर बघूया, कारण की आपल्याला त्यांनी कल्टी दिली, त्याच्यामुळं आपल्याला कालवे काढायचे राहिलेत. तर चला मग आता आपण त्यांना शोधूया.
येते ना तुला?
बघते
नसेल येत तर सांग.
गाईस, तर आता आपण चाललोय इथनं गाडी जाते.
नाही नाही.
तर आता आपण चाललोय कुठं? घोडाला, जयला शोधायला आपल्या पार्टनरला, कारण की त्याने आम्हाला फसवला. तो खोटा बोलला आम्हाला, का आम्हाला बोलला का मी चाललोय दुकानामध्ये खायला आणायला, आणि तो आम्हाला कल्टी मारून गेलाय पवायला. तर आता आपण त्याला जाणार आहोत. तिथं एक जवळपास आपल्या बावडी आहे, त्या बावडीजवळ जाऊन त्याला शोधूया आधी.
तुझी तावडी
जर यो भेटला का याला दाखवू आम्ही आमच्याशी खोटा बोलायचा कसा त्याचा परिणाम आहे तो.
बारके त्याला सांगेल नाही तर बरं आहे बुडवायला.
त्याला खोटा बोलण्याचा परिणाम आता समजल.
कोण कोण आहेत?
जय, दुसरा जय, आदित्य, सुजल. अरे मला
हां, यो आदित्य पण आलाय, तर जय आहे इथे, एक जय आहे आणि इथं कोण आहे? सुजल आहे. हे कोणच घरी सांगून आलेले नाही आहेत, हे घरी सांगून नाही आलेले आहेत.
मी सांगितलंय, मी सांगितलंय, मी सांगितलंय,
तर आम्ही सर्वांना तेच करणार आहोत. बघू, जा जा, पवाल जा, पवाल जा,
मी सांगितलंय.
मारा आहे, उड्या मारा, बघू दाखव कशी मारतस.
तू मला चालतस, माझी टी शर्ट आणजा. मला नको सांगू, टी शर्ट आणजा. जा, मी शर्ट देणार नाही. जा, वापसला सांग जा. शर्ट देत नाही जा. नाही देत जा शर्ट. माझी टी शर्ट आणजा. मग नेलीस का खालती?
मला
खालती नेलीस का? काय माझी आहे, तुला बोलला तो. तो बोलला, ए जितू, ए जितू, तू बोललास का नाही माझी टी शर्ट आहे? बोललास का नाही? हा बोललास ना, बोलला तो. हा जा. माझा हा हे मला माझी टी शर्ट दे.
हे बघा यांचं भांडण चाललंय टी शर्ट वरून. टी शर्ट यांची लपवलेली. हे बघा, याची ही टी शर्ट लपवलंय त्यांनी. या टी शर्ट वरून यांचं भांडण चाललेलं आहे. तर गाईज, तर यांची काय भांडण संपणार नाहीत. आपण आता जाऊया इथून सरळ. आपल्या रेसिपी दाखवायची होती तुम्हाला, तर ती दाखवतो तुम्हाला. तर चला डायरेक्ट आता आपण घरी रेसिपीच करूया.
कशाला तू मला दिली पाहिजे होती.
तर गाईज, तर आता आपली रेसिपी करायला आपण आलेलो आहे. हे बघा, हे बघा कालवे इकडे पहिले आधी कालवे साफ करून घेते मी. आणि हे बघा इकडं चूल पेटवलेली आहे. तर तुम्हाला आज रेसिपीची पण व्हिडिओ बघायला भेटणार आपल्याला कालव्यांची.
त्याला कशाला पाहिजे? जब सीधे बाटली से पाणी नहीं निकालता तो बाटली कौन सी
गाईज, तर हे आता कालवे आहेत ना, आपण इथंच शिजवू मस्तपैकी. हे बघा, ही आमची मैफिल जमलेली आहे.
मैफली
आणि ॲक्च्युली हे घरी जाऊन नाही खायचे, इथंच खालेला जाम मजा येते का नाही अंदर?
व्हिडिओ चालू कुठे केले?
अंदरूला काय बी द्या.
Just joke
असतोच काय.
जोक.
तर चला आता चूल बिल मस्त पेटलेली आहे.
लसूण बांधलाय, लसूणची किडनी फेल आहे.
आणि आता काय
लसूणची किडनी फेल आहे.
आणि आता ह्यो शेप बनलेला आहे चायनीज वाला.
भाई तो मीठ मसाला कुठे आहे थोडा?
यो बघ मीठ मसाला. यो या कांदा टाकलेला आहे डीमने.
का कांदा काढ.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे, मी काय नाही काय बरोबर.
बस बस बस.
तो आणलाय कशाला?
मला घे.
येईल ना तुला?
तुझ्या कशाला घेऊ मी?
कांदा लसूण फ्राय.
फक्त कांदा आणि लसूण. अरे ते लसूण फोडलेच नाही, कापलेच नाही काय लसूणला चव तर येईल.
का लसूण फोडला नाही म्हणजे काय?
बोलतो मला, बोलतो काय येत नाही.
यो बघा आमच्या इकडचा एक किती शाना पोरगा.
तू मीठ मीठ नको टाकू, मीठ नको टाकूस.
तुला काय जेवण बनवायची माहिती आहे मी
तू मीठ नको, आय खार करशील.
अरे ते काय विषय नाही,
युट्यूबवर सगळा बनवून.
तू मीठ नको टाकू, तू का बस.
खार बिरचा काही टेन्शन नाही.
अरे खार झाल्यावर टेन्शन नाही, आलेलं झालं पाहिजे.
अरे जा.
तर गाईच बघा आता मस्तपैकी आपण कांदा लाल केलेला आहे, मस्तपैकी झालेला आहे. तर आता आपण आधी हळद आणि मसाला टाकून घेऊया.
फोटो.
मला
विशाल हाताने टाक दे.
हो
तुला येईल ना?
थांब थांब विशाल, तसा नको करू.
थांब थांब, सगळं घाण पडेल.
बाहेर घे, बाहेर घे तो.
असाच टाक, काढ बाहेर तू.
हा
आता कालवं टाकलेले आहेत.
कशात?
ए टाक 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 टाक. आवाज उगाच.
हे पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक. ग्रेव्ही बनव, ग्रेव्ही बनव. जा घोडा लवकर, बिसलरी आण 15-20. जा डायरेक्ट मिसळ करून टाकू कालव्यांची. पाणी टाक त्याच्यात थोडा, ग्रेव्ही होईल.
अरे थांब जरा,
पाणी टाक त्याच्यात थोडा.
मसाला कमी पडला.
तो नको टाकूस, ए खारट करशील.
अरे बघ ते उद्या त्यांनी पण रेसिपी केली. हे माझे माझे
करतोच ना,
करता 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 झालेला आहे.
टाक जरासं पाणी.
बघा विशाल.
बस बस.
बस टाक आता, ग्रेव्ही झाली पाहिजे. ब्रेड कशासोबत खाशील?
आता ते सुकल तो,
अरे हो
टाक टाक टाक
ड्राय होईल तो.
2 मिनिट थांब जराशी.
हो अजून टाक.
टाक, अख्खा अंडा टाक, अख्खा अंडा टाक
विशाल विशाल, ये ये कोचक आतमध्ये लाकडं बाहेर.
हो कोचकते, तू पाणी टाकता
अजून
मग सुकाच खायचा नॉर्मलीच, बस होईल.
बस नंतर
टाक टाक, अख्खा भर तो फुल
नाही नाही
अरे पहिला सुकून तर दे.
ग्रेव्ही कर,
तो याचा नको ऐकूस, सुका सुकाच खायचा.
ग्रेव्ही कर त्याची.
अरे ते फक्त चाकासाठी खायचं ते काय जेवणासाठी.
लाकडं कोचक बाहेर.
त्याच्यावर टाक.
अरे ग्रेव्ही कर त्याची. आणि त्याच्यावरती पण पाणी टाक, मग तो पाणी सुकणार नाही आतमधला, ग्रेव्ही राहील.
थांब थांब थांब, घाण आहे.
अरे उलटा कर, उलटा टाक.
ए
अरे उलटा टाक.
तुला
हो गया. त्याची त्या साईडची करपला, या साईडची मारला.
काय ढावला मार, ढावला मार. हा नाही करपला.
एकदम टेस्टी बनलाय काय लंब्या.
मसाला भाई.
गाईज, तर आता आम्हाला जवळपास 15-20 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण याचं ढाकण काढून बघणार आहोत, शिजले असतील, कसे झाले ते आधी बघूया आपण. जवळ
चिकन.
मस्त झालेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, जबरदस्त असे शिजलेले पण आहेत, लाल भडक. आणि आता आपण यांना खायला सुरुवात करणार आहोत.
मसाला.
गाईज, तर आता मस्तपैकी आपले शिजलेले आहेत आणि आपण एका याच्यात पकड ना, पेपराने पकड ना, ह्यो पकड
होलू नको, होलू नको, नाही तर मग होलशील.
शी. अरे व्हिडिओ चालू आहे यार, कसा वागायला पाहिजे तू.
हलणार नाही ना.
डायरेक्ट. हां,
टाकली त्यांनी. पसरव पसरवतो कालवा, पसरव आतमधला.
तर बघा एकदम मस्तपैकी असं वाटतं का चिल्ली चिल्ली रेसिपी टाईप आमचं कालवे झालेले आहेत. तर आता सर्व खायला घेऊया.
हे पाणी आहे त्याच्यात.
हा ना, आता पाणी टाकायचं
खा रे. हे खावा.
हे घे, टेस्टी झाले, तिखट तिखट.
आम्ही व्हिडिओ काढतोय भाई.
नाही झाला.
आतमध्ये.
टेस्ट करून दे.
अरे अक्का प्लेट घ्यायचा.
तर हो बघा, सर्वात आधी मी पण टेस्ट करून घेते.
आई यो काढ.
आणि तोंडाशी.
मस्त झालं आहे.
मी बनवल्या मस्त.
सर्वही सांगा कसे झालेत. बाकी काय नाव ते
नाही नाही नाही.
कसे झाले सांग.
एक नंबर.
तर गाईज, हे सगळं आता आम्ही संपवतो खाऊन आणि आपली व्हिडिओ पण इथून संपवतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.